Audio Pitara सुनना जरूरी है।
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. लेखिका मनाली काळे. भाग 7वा, सज्जनगड. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक किल्ला म्हणजे इतिहासातील एक पान. किल्ला म्हटलं की आठवतं युद्ध, लढाई, संघर्ष. मात्र महाराजांच्या स्वराज्यात एक किल्ला असा होता जो त्या काळातील अध्यात्माचे केंद्र बनला होता. त्या गडावर युद्धाच्या ललकाऱ्या नाही तर श्लोकांचे जयघोष ऐकू येत. आजही हा किल्ला स्वतःची आध्यात्मिक संपत्ती टिकवून दिमाखात विराजमान आहे, अगदी एखाद्या तेजस्वी तपस्वी संतासारखा. तो गड म्हणजे सज्जनगड. प्रतापगडाच्या पायथ्यापासून सह्याद्रीची एक उपरांग शंभू महादेव या नावानं पूर्वेकडे जाते. या रांगेचे 3 फाटे फुटतात. त्यापैकी एका रांगेवर समर्थ रामदासांच्या पदस्पर्शानं पावन झालेला सज्जनगड उर्फ परळीचा किल्ला वसलेला आहे. सातारा शहराच्या नैऋत्येस अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर उरमोडी उर्फ उर्वशी नदीच्या खोऱ्यात हा दुर्ग उभा आहे. हा गड इतर गडांपासून वेगळा ठरतो, कारण ह्या गडाला समर्थ रामदास स्वामी यांनी निवडलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज देखील एखाद्या आध्यात्मिक प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ह्या गडाला भेट देत. आजही रामदास स्वामींचे अनेक अनुयायी तसेच अनेक भाविक गडावर राहण्यासाठी येतात. ज्या भक्ताला ज्ञानप्राप्तीची भूक आहे अशा व्यक्तीसाठी हा गड म्हणजे जणू स्वर्गच. येथे भक्तांना राहण्यासाठी, जेवणा खाण्यासाठी अतिशय चांगली सोय करण्यात आलेली आहे. सर्व भक्त इथे समान असतात. स्वतःच्या चहाचा कप स्वतः धुवून ठेवणं, स्वतःचं ताट स्वतः धुणं, स्वतःची खोली स्वतः साफ करणं इतक्या सोप्या आणि साध्या कामातून देखील अध्यात्म साधता येतं ह्याचा प्रत्यय ह्या गडावर राहू लागल्यावर येतो. हा किल्ला समुद्र सपाटीपासून सुमारे 3000 फूट उंच आहे, तर पठारापासून 1000 फूट उंच आहे. किल्ल्याचा आकार शंखाकृती आहे. याचा परीघ 1 किलोमीटरहून अधिक आहे. पश्चिमेस खेड चिपळूण, उत्तरेस महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, दक्षिणेकडे कळंब, ईशान्येस सातारा शहर व अजिंक्यतारा आहे. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्यानं या गडास सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले आहे. गड चढण्यासाठी पायऱ्या आहेत. अर्ध्या वाटेवर समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर एका बाजूस मारुतीचे व दुसऱ्या बाजूस गौतमीचे मंदिर आहे. किल्ल्याच्या दरवाजात श्रीधर स्वामी यांनी स्थापन केलेल्या मारुती व वराहाच्या मूर्ती आहेत. प्रवेशद्वाराच्या डाव्या बुरुजाजवळ अंगलाई देवीचे मंदिर आहे.
अंगापूरच्या कृष्णा नदीच्या डोहात रामदासांना रामाची मूर्ती व अंगलाईची मूर्ती सापडली होती. अंगलाई मंदिर समर्थांनी बांधले. शके 1603 माघ नवमी रोजी रामदासांनी समाधी घेतली, म्हणून या तिथीला दास नवमी म्हणतात. समाधीवर राम मूर्ती बसवून शिष्यांनी देऊळ बांधले. राम मंदिराच्या सभामंडपात सिद्धिविनायक व हनुमानाची मूर्ती आहे. मुख्य मंदिरात राम, लक्ष्मण, सीता यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. जवळच समर्थांची धातूची मूर्ती आहे. भुयारात समर्थांचे समाधीस्थान आहे. समाधी मागील कोनाड्यात पितळी पेटीत दत्तात्रेयाच्या पादुका आहेत. मंदिराबाहेर एका कोपऱ्यात मारुती आहे. दुसऱ्या कोपऱ्यात समर्थ शिष्या वेणा हिचे वृंदावन आहे. मंदिरापुढे उत्तर बाजूस आणखी एक शिष्या अक्काबाई हिचे वृंदावन आहे. माघ वद्य प्रतिपदा ते नवमी या काळात दासनवमी साजरी करतात. गडावर शिरताना लागणाऱ्या पहिल्या दरवाजाला छत्रपती शिवाजी महाराज द्वार असे म्हणतात. हे द्वार आग्नेय दिशेस आहे. दुसरा दरवाजा पूर्वाभिमुख असून त्याला समर्थ द्वार असेही म्हणतात. गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यांपैकी एक गाडी मार्ग आहे जो परळीपासून सुरू होतो. सातारा ते परळी अंतर 10 किलोमीटरचे आहे. परळी हे पायथ्याचे गाव. परळीपासून गडावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. साधारण 180 पायऱ्यानंतर गडाचा दरवाजा लागतो. गडावर जाण्यास परळीपासून 1 तास पुरतो. दुसरा मार्ग हा गजवाडीपासून सुरू होतो. सातारा परळी रस्त्यावर परळीच्या अलीकडे 3 किलोमीटरवर गजवाडी गाव लागते. तेथून थेट गडाच्या कातळ माथ्यापर्यंत गाडीने जाता येते. येथून पुढे 100 पायऱ्यांनंतर दरवाजा लागतो. रस्त्यापासून गडावर जाण्यास 15 मिनिटे पुरतात. ST महामंडळाच्या बसनं साताऱ्याहून जाता येते. सज्जनगडाच्या पायथ्याशी परळी गावालगतच केदारेश्वर महादेव व विरूपाक्ष मंदिर अशी दोन प्राचीन शिवमंदिरे आहेत. तेथील कोरीव शिल्प पाहण्याजोगे आहे. मनाला शांतता लाभावी हा उद्देश असेल तर सज्जनगडावर एकदा तरी नक्की भेट द्या. समर्थ रामदास स्वामींची समाधी गडाचा केंद्रबिंदू आहे. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ मंदिरात होणाऱ्या आरत्या कायम गडावरचं वातावरण प्रसन्न ठेवण्यास मदत करतात. ह्या गडाचा इतिहास देखील तितकाच भव्य आहे. प्राचीन काळी या डोंगरावर आश्वालायन ऋषींचे वास्तव्य होते. त्यामुळे या किल्ल्याला अश्वलायनगड म्हणू लागले. या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज यानं 11व्या शतकात केली. 2 एप्रिल 1673 मध्ये शिवाजी राजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी गडावर कायमच्या वास्तव्यासाठी आले. किल्ल्याचे नाव सज्जनगड झाले. पुढे राज्याभिषेकानंतर इसवी सन 1679 पौष शुक्ल पौर्णिमेला शिवाजीराजे सज्जनगडावर समर्थांच्या दर्शनास आले. 18 जानेवारी इसवी सन 1682 रोजी गडावर रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. 22 जानेवारी इसवी सन 1682 मध्ये रामदास स्वामींनी देह ठेवला.
यानंतर पुढे 21 एप्रिल इसवी सन 1700 मध्ये फतेउल्ला खाननं सज्जनगडास वेढा घातला. 6 जून इसवी सन 1700ला सज्जनगड मोगलांच्या ताब्यात गेला व त्याचे नैरस सातारा म्हणून नामकरण झाले. इसवी सन 1709 मध्ये मराठ्यांनी पुन्हा किल्ला जिंकला. इसवी सन 1818 मध्ये किल्ला इंग्रजांच्या हाती पडला. रामदास स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी म्हटले होते, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. प्रत्येक माणसानं शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर ठेवून स्वतःचं वागणं, बोलणं, स्वतःचं आचरण ठरवलं पाहिजे. खरंच सज्जनगडावर पाऊल ठेवताच मनाला वेध लागतो तो छत्रपतींना शोधण्याचा. ते छत्रपती ज्यांचा आदर्श समर्थ रामदास स्वामींनी समाजाला सांगितला होता. सज्जनगडावर पोहोचल्यावर आपल्याला आपल्या आत दडलेला तो आदर्श सापडतो आणि तेव्हा मनाला जाणीव होते की ह्या मायेनं भरलेल्या जगात राहताना, दुनियादारी करताना, जबाबदारी पार पाडताना एक मन हे देवाच्या शोधात देखील लावलं पाहिजे. तरच छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श ठेवून प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात श्रीमंत योगी बनता येईल. सामाजिक जबाबदारी आणि आध्यात्मिक प्रगती ह्या दोन्हींचा मेळ म्हणजे सज्जनगड.